बी फार्म आणि डी फार्म अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी राबवण्यात येणाऱ्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी 21 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
राज्य प्रवेश परीक्षा सामायिक कक्ष मुंबई यांच्यातर्फे व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रक्रिया राबविण्यात आलेली आहे. या संदर्भात इंजिनिअरिंग या अभ्यासक्रमासाठीचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात आहे. तर बी फार्म व डी फार्म, फार्म डी या औषध निर्माणशास्त्राच्या पदवी व एकत्रित पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक 21 जुलै ही नव्याने निर्धारित करण्यात आलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश अर्ज करण्यात यावा. त्यानंतर 21 तारखेनंतर 25 या तारखेला एक तात्पुरती प्रवेश मेरिट लिस्ट जी आहे ती लावण्यात येईल आणि त्यानंतर 31 जुलैला अंतिम गुणवत्ता यादी प्रकाशित करण्यात येईल. त्यानंतर डी फार्म, बी फार्म व फार्म डी या अभ्यासक्रमासाठीची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात येईल.